नमस्कार मित्रांनो, सिनेमा विश्वातून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. प्रसिद्ध अभिनेत्याची पत्नीकडून फसवणूक झाली आहे, तर त्याच्या मित्रांसोबत मिळून नवऱ्यालाच विष देण्याची धमकी देखील दिलेली आहे. F I R, May I Come In Madam यासारख्या मालिकांमधून प्रेक्षकांच्या भेटीला आलेला अभिनेता Sandeepanand याने सगळ्यांनाच खूपच हसवलं. त्याने प्रेक्षकांना आपल्या अभिनयाने हसवलं असलं तरी त्याचं वैयक्तिक आयुष्य मात्र अत्यंत दुःखद झालं आहे. त्याच्या आयुष्यात घडलेल्या गोष्टी इतर कोणाच्याही आयुष्यात घडू नये असे तो म्हणतो. संदीपच्या पत्नीनेच त्याचा विश्वासघात करत त्याला विष दिलं होतं. आता घटस्फोटाच्या काही वर्षांनी त्याने याबद्दल खुलासा केलाय. संदीप यांची पूर्वाश्रमीची पत्नी श्रद्धा हिच्याशी अरेंज मॅरेज झालं होतं, पण त्याला माहीत नाही की घटस्फोटानंतर ती कुठे आहे. त्याच्या मते हे लग्न एक खोटं आणि फसवणूक करून झालेलं लग्न होतं. संदीप पुढे म्हणाला, ज्याने तुमच्या चेहऱ्यावर इतकी वर्षे हसू लावलं त्याचं आयुष्य तुम्ही उद्ध्वस्त केलं. मी कुठल्या मुलीशी बोलायला जरी गेलो तरी ती माझ्याबद्दल गुगल करून, माझ्याबद्दल वाचून मला चुकीचं समजते, पण खरं तर माझं लग्नच एक फसवणूक होती. मी हे आता मोकळेपणाने बोलतोय. ती मला अक्षरशः जेवणात विष मिळवून द्यायची, असा खुलासा संदीपने केला. तर मित्रांनो, आपल्यांना संदीपची कोणती मालिका आवडते हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.